शेतकरी मित्रांनो ऊस शेतीतलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे उसाचा बुडपाला साफ करणे तो का करायचा कशासाठी करायचा त्याचे फायदे काय याबाबत सविस्तर माहिती सदरच्या व्हिडिओमध्ये दिली आहे शेतकरी नमस्कार आज आपल्या ऊसाचं वय जवळपास पाच एक महिन्याच्या आसपास झालंय आणि आता या प्लॉटमध्ये बुडपाला साफ करायचं चालू आहे बुडातला जो पाला आहे तो पाला सगळा काढून मरक सरकं हे असले जे कोंब निघतात ते आता आबानी काढलेत असले मरकेसारखे सगळे कोंब काढून घेऊन एका गड्ड्यामध्ये सशक्त असणारेच ऊस तेवढे आपण ह्याच्यामध्ये आता ठेवले मित्रांनो हा तरी आपला बियाणे प्लॉट आहे ह्याच्यामध्ये आपण एकदम करेक्ट संख्या ठेवत नाही एका दुसरा ऊस आपण गड्ड्यामध्ये जास्त पण ठेवतो साधारणतः पाच बाय दीड या अंतर असेल तर एक ठिकाणी जे रोप लावलं आहे त्या एका रोपामध्ये जवळपास आपल्याला सात ते आठ फुटवे ठेवावं हो लागतं आठ म्हणण्यापेक्षा सातच म्हणा या ठिकाणी काही थोडे एक्स्ट्रा आपण फुटवे ठेवलेत कारण बियाणे प्लॉट आहेत आपला त्यामुळं ऊस पण पाहिजेत पण जाडी तरी तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं राहत्या आता ह्या कोंबांची जाडी बघा कशा पद्धतीनं आलेली आहे आता जवळपास एक तीन चार तीन चार कांड्या ऊस तयार आहे तेरा चौदा कांड्या झाली की आपण हा ऊस तोडतो बियाण्याला वरचा पोत जरी बघितला वाड्याचा तरी तुम्हाला समजेल की सध्या प्लॉटची ग्रोथ कशा पद्धतीनं सध्या चालू आहे तसं दमवतही काढायला आत्ता पण हे आत्ताच जर साफ करून घेतलं हे अशा पद्धतीनं बुडका सगळा तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं हवा खेळती राहत्या मरक सारखं निघते पाहिजे एवढ्या ऊसाची संख्या आपल्या शेतामध्ये आपण ठेवू शकतोय इथं सरीमध्ये हे पाचटाचं आच्छादन झाल्यामुळं पाणी कमी लागते आणि ड्रिपची नळी जी आहे ती अजून आपण वरच ठेवल्या भरणीच्या वेळेला वर ठेवलेली ती काढलेलीच नाही अजून तर पाणीबरोबर उसाच्या बुडक्यामध्येच पडते तर अशा पद्धतीनं जर प्लॉटचं नियोजन मित्रांनो केलं तर चांगल्या पद्धतीनं संख्येचं नियोजन होते आणि उसाला जाडी आपली चांगल्या पद्धतीनं मिळायला चालू होतं आता कशा पद्धतीने पाचट काढते ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो मित्रांनो आता बघा ह्या गड्ड्यातलं आपण पाचट आणि मर्केसारखे कोंब कशा पद्धतीनं काढतो फक्त सुकलेलं पाचट काढायचं आणि किंवा एखादं सुकायला लागलेलं म्हणजे हे असं वगैरे पाचट जरी काढलं तरी चालतं पिवळ वगैरे पडायला लागले ते हिरवं तो पण अजिबात सोलायचं नाही अशा पद्धतीने पाला काढून घेतला मरके सारखे आता तिकडे पलीकडे एक मरका आहे बघा आता पण आपण मरकून घेणार अशा पद्धतीनं तिथलं मरके आता दोन निघले सशक्त ऊस तेवढे गड्ड्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं ठेवतोय बाकी मरके सारखे कोंब सगळे काढून घेतो एकदा जर हा बुड मोकळा झाला ऊसाचा तर हवा मेन मध्ये चांगली खिळकी राहते आता ड्रिपची पाईप पण आबा बरोबर खाली घेता येईल अडचण नाही ड्रिपची पाईप आपल्याला उसाच्या बुडक्यात टाकता येईल सध्या जी वर आहे ती काढायची आता आपण पाला काढताना जरा जरा भोंडा फ्लॅट करून घ्यायला लागलोय भोंडा फ्लॅट करून घेऊन हे अशा पद्धतीनं ड्रिपची पाईप पण आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतोय अशा पद्धतीनं उसाचा एकदा एकदा बुर आपण मोकळा करून घेणं गरजेचं आहे आबा मध्ये चुकला बघा याच सारखे कोण सगळे काढायचे वैरणीला घेतलं तरी पण आपल्याला चालू शकते आणि आता ह्या गड्ड्यामध्ये बघा ऊस कशा सशक्त ऊस तेवढे फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतील राहिलेले कोंबाला तजेलदारपणा पण किती चांगल्या पद्धतीने आहे बघा वरपर्यंत पूर्ण हिरव गार पीक दिसेल तुम्हाला ह्याच्यामध्ये देखे देखे। या अशा पद्धतीनं काम उसाचं वय तुमचं दीडशे दिवस झालं की मित्रांनो करून घ्या त्याचा फायदा तुम्हाला उशीतीमध्ये चांगल्या पद्धतीनं होईल चला भेटू परत अशाच नवीन विषयात धन्यवाद